बातमी जिथे महाराष्ट्र तिथे. Global Maharashtra, आपल्या विश्वासार्ह बातम्यांचे एकमेव ठिकाण.
सर्व दैवतांना वंदन करतो. आजचा दिवस सन्माननीय सगळ्यांचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त कोणताही गाजावाजा न करता पूर्ण देशभर म्हणा किंवा जगभरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम पूर्ण देशभरात सकाळी मला वाटतं तीन साडेतीन वाजल्यापासून दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, केरलापासून ते दिल्लीपर्यंत, ते जम्मू काश्मीरपर्यंत संपूर्ण प्रत्येक गावोगावी, शहरामध्ये, वाडीवाडीवरती एकच पंधरवड्याचा एक दिन साजरा केला जातो. तो आज सुरुवात झालेला आहे आणि आपण तळकोकणामध्ये आहोत आणि या तळकोकणामध्ये गोवा आणि महाराष्ट्राच्या एका बाउंड्रीवरती एका छोट्याशा गावामध्ये असलेल्या वस्तीच्या ठिकाणी डिंगणे म्हणून आपला हा गाव आहे. ही गावं दरीखोऱ्यामध्ये आणि सह्याद्रीच्या पट्ट्यातील गावं आहेत आणि या गावामध्ये असा प्रकारचा कार्यक्रम घ्यायची एक इच्छा, माझी इच्छा होतीच, परंतु खरोखर इच्छा जर कोणाचे आभार मानायचे तर सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासाठी आपण आज जोरदार टाळ्या वाजवू. कारण ही संकल्पना गेले अनेक वर्ष सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब सांगत होते की आपल्या कोकणातील प्रत्येक गावागावामध्ये फिरता डिजिटल दवाखाना जावा, कारण गोरगरीब जनता आहे. आता आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की आपण ही गोरगरीब जनता म्हटल्यानंतर आमचे आजी आहेत, सर्व वयस्कर मंडळी आहेत सर्व. या लोकांना सकाळी उठून एसटीत बसून सावंतवाडी नाही तर बांदा नाही तर इतर ठिकाणी शहरामध्ये जावं लागतं, बरोबर ना सरपंच साहेब? तर असं परिस्थिती पाहिल्यानंतर सन्माननीय साहेबांनी म्हटलं की डिजिटल दवाखाना असावा आणि ही संकल्पना फक्त प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आमचे सन्माननीय हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी नेरवडेकर सर यांनी ती संकल्पना टेक्निकली घेतली की आपण कार्यक्रम हा फक्त शहरामध्ये घेतो, स- बरोबर ना, सावंतवाडी म्हणा, दोडामार्ग किंवा बांदा म्हणा, तर असं न करता आपण ग्रामीण भागामध्ये जाऊया आणि त्याचं उद्घाटन, त्याचं श्रेय सरपंच असतील, उपसरपंच मॅडम असतील किंवा त्यांचे सदस्य बॉडी असतील, या सर्वांना आणि आम्ही या डिंगणे गावातील ग्रामस्थांना मिळालं, त्यामुळे जोरदार टाळ्या मारायला हरकत नाही.